मला पुस्तक वाचण्याची प्रचंड आवड आहे. गावात नवीन वाचनालय उघडलं होतं. मी पहिल्याच दिवशी तिथे गेलो. मी बुकशेल्फमध्ये कादंबरी शोधत असताना त्या शेल्फच्या कोप्यात कोणी असल्याचा भास झाला. मी हळूच वाकून पाहिलं तर पांढऱ्या शुभ्र रंगाच्या पंजाबी कुर्ता घालून एक मुलगी हातात पुस्तक घेऊन उभी होती. मी तिला पाहत असतानाच तिची नजर मागे वळून माझ्यावर पडली. तिने हलकेच स्मितहास्य केलं. मीही ओळख द्यावी म्हणून हसलो. तिने पुढे माझ्याशी 5-1 मिनिटे चर्चा केली. चर्चेनंतर शेवटी पुस्तक घेऊन मी बाहेर पडू लागता तिने पाठीमागून येऊन माझ्या गालांवर किस केला. मी त्या गोष्टीने फारच सुखावलो होतो. अखंड सिंगल असून कोणीतरी किस केलं ही भावना अजब होती. पुढे हळूहळू मी त्या वाचनालयात रोज जायला लागलो अन दररोज मी गेलेल्या वेळेत ती तिथे एकटीच असायची. कधी तिने केसात गजरा माळलेला असायचा, कधी केसांची वेणी करून त्यात एखादं मोहक फुल गुंफलेलं असायचं, तर कधी वेगळाच पण मोहक साज केलेला असायचा. मला तिच्या प्रेमाची भाषा अन भावना दोन्ही समजू लागलं होतं. मी अगदी बेधुंद होत तिच्या प्रेमात तुडुंब बुडून जाऊ लागलो होतो. एके दिवशी सायंकाळी सहज म्हणून मी वाचनालयाकडे गेलो होतो. माझ्या मित्राचं घर त्याच्या ऐन पाठी मागे होतं. मी पाठी हळूहळू जाऊ लागलो तोच मला जमिनीतून रक्ताळलेला गंध येऊ लागला. तो गंध प्रचंड स्ट्रॉंग झाला. मग मी ती जमीन उकरू लागलो. जरा अधिक उरकल्यावर तिथे माणसांच्या हाताची बोटे वगैरे मिळाली. ही गोष्ट मी पटकन आजूबाजूला सर्वांना सांगून माणसे गोळा केली. जेसीबी बोलावण्यात येऊन तो भाग पूर्ण उकलण्यात आला. तिथे तब्बल 16 मृत्यू पावलेली शरीरे सापडली होती. तो आकडा कुठेतरी ऐकल्यासारखा जाणवला. मी विचार केला. तेवढ्यात कालच पेपरमध्ये गावात 3 आठवड्यात 16 जण बेपत्ता अशी बातमी वाचल्याचं लक्षात आलं. गावात मोठी उलथापालथ होत होती आणि मी मात्र त्या वाचनालयातील मुलीच्या प्रेमात बुडालो होतो ही खंत मनात येऊ लागली. माझ्या मनात अनेक शंका दाटून येऊ लागल्या. मी वाचनालयाच्या मालकाकडे गेलो अन तिथे काम करणाऱ्या मुलीबद्दल विचारपूस केली. त्यावर त्याने तिथे कुणीच काम करत नाही अशी माहिती मला सांगितली. ते ऐकून मी पूर्णत हैराण झालो. माझ्या अंगाला घाम सुटला. माझ्या कानात त्या मुलीचं पुटपुटणं ऐकू आलं. तिचा गोड हसणारा चेहरा मला आता राक्षसी चेहरा भासू लागला. मी ठरवलं की आता वाचनालयाकडे जायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी वाचनालयात जायची वेळ झाली, पण मी स्वतःला रोखू लागलो. तेवढ्यात माझ्या दारात एक मुलगी मला उभी राहिलेली दिसली. ती तीच वाचनालयातील मुलगी होती. मी घाबरलो. ती मला चल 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 अरे आवाज देऊन बोलावू लागली. मी तुला एकदाच किस करेन, तू रोज फक्त येत जा, मी कोणालाच मारणार नाही, पण तू आला नाही तर मी सगळं गाव उद्ध्वस्त करेन.
तिची ती धमकी ऐकून मी प्रचंड हैराण झालो. इच्छा नसताना पुन्हा त्या वाचनालयाकडे वळलो. पुढे माझ्या जीवनात ते वाचनालयच माझ्यासाठी दुसऱ्या ऑफिससारखं बनून गेलं. मी तिथे जाऊ लागल्याने गाव पूर्ववत सुखी होऊ लागलं. गावातल्या अनिष्ट गोष्टी बंद झाल्या. एके रात्री, बहुतेक ती अमावस्येची रात्र होती. वाचनालयात मुलीने त्या दिवशी दोन घड्याळे आणली होती. तिने थोड्या वेळात कसलेतरी मंत्रोच्चारण पठण सुरू केलं. माझं डोकं सुन्न पडू लागलं. काही कळण्याच्या आतच माझा आत्मा त्या घड्याळाच्या आत होता. दुसऱ्या घड्याळात ती मुलगी गेलेली होती. माझ्या देहातला प्राण गेला समजून गावक्यांनी त्यावर अंत्यसंस्कार केले. अशा पद्धतीने वाचनालयातल्या त्या एका परीने मला तिच्या बंधनात अडकवून टाकलं.